चला तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आपण चाललोय मुंबईला खूप दिवसानंतर. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा.
चला तर मित्रांनो, बघूया आजचा प्रवास आपला कसा होतोय, कारण बरेच दिवसानंतर चाललोय आज आपण मुंबईला. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हे आहे आपलं pendshet गावचा, जेव्हा आपण गावामध्ये एंट्री करतो हा सुंदर असा पिल पूल आणि या पुलाच्या आजूबाजूला असणारी ही भात शेती मस्तपैकी हिरवगार आपलं गावाच्या बाजूने रस्ता आणि हा सुंदर असा कोल्हारघोटी महामार्ग आणि या महामार्गावरती अशी तुम्हाला कमान दिसेल, ग्रामविकास परिस्थिती समिती pendshet. या कमानीमधून तुम्ही आतमध्ये आला तर आपल्या गावामध्ये याल मित्रांनो. चालतं मित्रांनो, एक कचऱ्याची गाडी भेटली आपल्याला, जाऊयात आपण कचऱ्याला. तिथून आपल्याला लोकलने प्रवास करावा लागेल. हे बघा मस्तपैकी गाडीत खिडकीपाशीच बसून आपला प्रवास चालू झाला मित्रांनो. हे आहे घोटी शहर, खूप मोठी अशी बाजारपेठ असणार हे घोटी शहर. इथून आपल्याला जायचं कचऱ्याला. कचऱ्याला तिथं आपल्याला तिथून ट्रेन पकडून आपल्याला जायचं टिटवाळ्याला. हे बघा I love Ghoti. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. बघा वातावरण आज खूप भारी आहे मित्रांनो, जरा ढगाळ, काहीच ढग येतात काहीच ऊन पडत नाही. तर फायनली मित्रांनो आपण कचऱ्याला येऊन पोहोचलो. पाऊस चालला होता थोडा थोडा, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवायला जमला नाही. तर लगेचच आपल्याला ट्रेन लागली होती सी एस टी, त्यामध्ये आपण लगेचच बसून घेऊ म्हटलं. बघा अजून काही गर्दी नव्हती. तत्पूर्वी म्हटलं जरा तिकीटही काढून घेऊ, कारण बिना तिकीट प्रवास करणे हा गुन्हा आहे मित्रांनो. तेवढं तिकीट काढून घेतलं. तेव्हा भरपूर अशी गाडी भरली होती. हे आमच्या गावचे, हे बघा शशी सार्थक हे आले आपल्याकडे. तर असं मित्रांनो बघा लक्ष्मण होता आपल्यासोबत. तर अशा पद्धतीने मित्रांनो ट्रेनमध्ये बसलो आपण आणि मस्तपैकी आपला ट्रेन चालू झाली, प्रवास चालू झाला, रेल्वेचा प्रवास. खूप दिवसानंतर रेल्वेचा प्रवास आहे आणि बायकोचा पहिल्यांदाच रेल्वेचा प्रवास आहे. मस्तपैकी ट्रेन चालू झाली. कसाऱ्यावरून निघत निघत एक एक स्टेशन पुढे जाते. बघा इथं उंबरमाळी स्टेशन आहे. असे प्रत्येक स्टेशनवर कल्याणपर्यंत थांबत जाणार ही गाडी. आणि आपल्याला माझेच उतरायचे म्हणजे टिटवाळा स्टेशनला उतरायचे. बघा हे उंबरमाळी स्टेशन आहे, खूप भारी. असं पहिले इथं काही स्टेशन वगैरे काही नव्हतं, पण आता खूप सुधारणा झाली. मस्तपैकी स्टेशनला शेड बीड मारलेले. आणि आपण लोकल ट्रेनमध्ये म्हटलं मित्रांनो, हे बघा बऱ्याचशा वस्तू आपल्याला विकायला आपल्याला बघायला भेटतात विकायला.
खेळणी असतील, आपल्या गरजे उपयोगी वस्तू असेल, खायची वस्तू असेल. हे बघा संत्री, थोडेसे संत्री घेतले आम्ही खायला. तर अशा बऱ्याचशा वस्तू आपल्याला ट्रेनमध्ये खायला, म्हणजे कचऱ्यापासून निघले आपल्याला तर बऱ्याच ट्रेनमध्ये आपल्याला बघायला भेटतात. तर चालतं मित्रांनो, मस्तपैकी आपण टिटवाळ्याला येऊन पोहोचलोय. तर इथं जायचं आपल्याला, या रूममध्ये आमचे हर्ष राहतात या बिल्डिंगमध्ये. तर चला बघूया, आपला हर्ष सारखा फोन करत होता, कधी येणार आहे कधी येणार आहे, काय करतोय बघू आपण जरा खोला. त्याने भरपूर सारी तयारी केली होती बघा, खेळ खेळ चालू आहे त्याचा, मस्तपैकी खेळ. आणि त्याने ना आमच्या जागे बघा पेंटिंग केली होती, त्या पेंटिंगमध्ये सगळ्यांची नावं चित्र काढली होती त्यांनी. बघा पहिलीला जातो शाळेमध्ये आता. त्याच्यासाठी काय काय आणले ते दाखवू राहिले त्याची नाणी. या गावावरून आम्ही ना खेकडे आणलेत मित्रांनो, चिंबोरा खेकडे रात्री उजेडायला गेलो होतो ना, ते आणले तिकडे मुंबईला हर्षसाठी आमच्या. हे बघा पाच सहा खेकडे भरपूर मोठे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की कॉमेंट करून सांगा. हे बघा खेकडी, संध्याकाळी यांचाच कार्यक्रम करावा लागेल. आता हर्षसाठी पण आम्ही खाऊ आणला होता, हे मंचुरियन आणले होते हर्षला, त्याला जमा आवडतच, त्याच्यामुळे त्याला मंचुरियन घेऊन आलो होतो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा प्रवास. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. हे आमचा हर्ष पण म्हणतोय चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. असा आमचा कार्टून हर्ष. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.